नमस्कार, रत्नागिरीत येत आहात आणि मस्त तुम्हाला कोकणी जेवणाचा आनंद घ्यायचा असेल तर त्यासाठी मी तुम्हाला आज एक मस्त ठिकाण सांगणार आहे, जिथे मस्त असे ताजे फडफडीत आणि चमचमीत मासे मिळतात. त्याचबरोबर कोंबडी वडेसुद्धा अतिशय उत्तम मिळतात. आणि हे ठिकाण म्हणजे आपल्या रत्नागिरीतील मत्स्यम हॉटेल. हे हॉटेलसुद्धा अगदी तुम्हाला कोकणी पद्धतीच्या घरासारखंच दिसेल. इथला ॲम्बियन्स जितका भारी आहे तितकंच इथलं फूडसुद्धा भारी आहे. मी इथे माझ्या फॅमिलीसोबत गेले होते. मला स्वतःला मासे खूप आवडत असल्यामुळे मी सगळ्यात आधी पापलेट थाळीची ऑर्डर दिली. इथे हा मस्त असा पापलेट तुम्ही बघू शकता. त्याला असा मस्त असा मसाला लावून आता त्याला फ्राय करतील. यांच्या टेस्टी रेसिपी मागचं सिक्रेट म्हणजे यांच्या आईच्या हातचे मसाले आणि अगदी ताजे फडफडीत असे मासे. तुम्हाला रवा फ्राय हवा असेल तर तुम्ही तसे सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी तुम्हाला तांदळाच्या मस्त अशा भाकऱ्या बनत आहेत ते दाखवते, कारण इथे मस्त तुम्ही बघू शकता टम्म फुगलेल्या भाकऱ्या आहेत आणि अगदी मऊ होत्या. इथे माझ्या बाबांनी कोंबडी वडे सांगितले होते, त्यामुळे इथे वडे बनत आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मस्त असे फुगलेले तुम्हाला इथे दिसतील. इथे आता सगळ्यात आधी माझी पहिली थाळी आली आहे म्हणजे पापलेट थाळी. या थाळीमध्ये मस्त असा मोठा पापलेट आला होता. त्याच्यानंतर दोन फिश करी होत्या, एक मालवणी पद्धतीची आणि एक खास रत्नागिरी स्पेशल, आणि खरंच खूप सुंदर होती टेस्टला. मालवणी पद्धतीची फिश करी सगळीकडेच मिळते, पण ही बांगडा करी रत्नागिरी स्टाईलची फक्त इथेच मिळते. त्यानंतर हे आलेले आहेत आपले चिकन वडे. त्यातले चिकन आणि वडे दोन्हीसुद्धा अप्रतिम होते. बाबांनी टेस्टला खूप छान आहेत असं सांगितल्यावर मी सुद्धा म्हटलं ट्राय करून बघूया. त्यामुळे वडे आणि चिकन मी खरंच टेस्ट केले. खूप मस्त चिकनची ग्रेव्हीसुद्धा आणि वडेसुद्धा मस्त होते. आणि पापलेटाबद्दल तर मस्त असा ताजा होता, त्यामुळे चवीला पण इतका भारी लागत होता आणि त्यांचे सगळे असे मसाले आणि हे छान मॅरिनेशन झालं होतं, त्यामुळे चवीला खूप छान होता पापलेट. आणखीन एक म्हणजे तुम्ही जर का इथे व्हिजिट करताय तर यांच्या इथली प्रॉन्स कोळीवाडा ही डिश नक्की टेस्ट करा. खूप मस्त आहे, क्रिस्पी आणि खूप भारी असं स्टार्टर डिश आहे, त्यामुळे ही माझ्याकडून मस्ट ट्राय डिश आहे. त्याच्यानंतर आम्ही व्हेज थाळीसुद्धा एक घेतली होती, तीसुद्धा खूप छान होती.
त्यामुळे माझ्या घरच्यांना हे जेवण प्रचंड आवडलेलं होतं. मासेसुद्धा, कोंबडी वडेसुद्धा आणि व्हेज थाळीसुद्धा. त्यामुळे तुम्ही रत्नागिरीत येत असाल आणि कोकणी जेवणाचा आनंद घ्यायचा असेल तर इथे नक्की नक्की व्हिजिट करा. अनेक कलाकारांनीसुद्धा इथे व्हिजिट केलेलं आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा इथे व्हिजिट करा आणि तुमची मस्त अशी कोकणातली ट्रिप एन्जॉय करा. हे ठिकाण म्हणजे मत्स्यम हॉटेल. मारुती मंदिरच्या इथून तुम्ही सरळ विमानतळाकडे रस्त्याला आलात की तुमच्या डाव्या बाजूलाच मत्स्यम हॉटेल म्हणून दिसेल. खूप मस्त आहे. यांचे रेट्स वगैरे मी व्हिडिओच्या शेवटी मेन्शन करते, तुम्ही तिथे वाचून घ्या आणि एकदा व्हिजिट करा. Thank you.